नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस सव्वीस तीन दोन हजार दोन हजार चोवीस किती जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले मित्रांनो, यामध्ये सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे S R P F Hingoli, S R P F बारा हिंगोली आहे मित्रांनो. या ठिकाणी नऊ हजार पाचशे प्लस फॉर्म आलेले आहेत, नऊ हजार पाचशे प्लस फॉर्म आलेले आहेत. संभाजीनगर या संभाजीनगर कारागृहासाठी मित्रांनो पंचवीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत, पंचवीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. अमरावती ग्रामीण मित्रांनो तर बारा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. एस आर पी एफ गट क्रमांक सहा धुळे या ठिकाणी मित्रांनो नऊ हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढे पाहत मित्रांनो ठाणे ग्रामीण, ठाणे ग्रामीणसाठी सहा हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. जळगाव पोलीस कॉन्स्टेबलसाठी मित्रांनो सोळाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुणे कारागृहासाठी मित्रांनो सव्वीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत आणि मुंबई ड्रायव्हरसाठी मित्रांनो तेवीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. मित्रांनो, अर्जाची संख्या आता वाढत आहे, तुम्ही लवकर फॉर्म भरून टाकणे, कारण का आता काही दिवस म्हणजे नेमके चार पाच दिवस उरलेले आहेत. तर पुढे पाहू मित्रांनो नागपूर ग्रामीण, नागपूर ग्रामीणसाठी मित्रांनो पाच हजार तीनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. नागपूर ग्रामीणसाठी तीन हजार सॉरी पाच हजार तीनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. S R P F Amravati, S R P F Amravati या ठिकाणी मित्रांनो तेरा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. तर S R P F Chandrapur या ठिकाणी मित्रांनो चहा चार हजार शंभर फॉर्म आलेले आहेत, चार हजार शंभर प्लस फॉर्म आलेले आहेत. मुंबई कारागृहासाठी मित्रांनो सव्वीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत, सव्वीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. मीरा भाईंदरसाठी मित्रांनो दोन हजार प्लस फॉर्म आलेले आहे. सी पी मीरा भाईंदर या ठिकाणी मित्रांनो दोन हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. तर चंद्रपूर बँड्समॅन या ठिकाणी मित्रांनो सोळाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. तर एस आर पी एफ चार Nagpur, S R P F चार नागपूर या ठिकाणी मित्रांनो अकरा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. मुंबई कारागृहासाठी मित्रांनो चाळीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत, कारण का मित्रांनो मुंबई या ठिकाणी खूप जागा असल्यामुळे तिथं फॉर्मची संख्या पण जास्त वाढणार आहे. पुढे पाहतो मित्रांनो S P Mumbai, S P Mumbai या ठिकाणी मित्रांनो ते एक लाख चौतीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. या ठिकाणी मित्रांनो अर्जाची संख्या जास्त होणार आहे, कारण का जास्त जागा असल्यामुळे तिथं जास्त म्हणजे दोन लाखापर्यंत फॉर्म येऊ शकतात. तर एस पी नांदेड यासाठी मित्रांनो सहा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. किती हजार आहेत मित्रांनो? सहा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. एस पी बीड या ठिकाणी मित्रांनो पंधराशे प्लस फॉर्म आलेले आहेत. मीरा भाईंदर महिलासाठी मित्रांनो या ठिकाणी चारशे फक्त फॉर्म आले आहेत. मीरा भाईंदर महिलासाठी मित्रांनो चारशे प्लस फक्त फॉर्म आलेले आहेत. या ठिकाणी मित्रांनो जागा कमी आहे असल्यामुळे फॉर्मची संख्या पण कमी आलेली आहे.
तर एस पी अहमदनगर या ठिकाणी मित्रांनो चौदाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. एस पी अहमदनगर या ठिकाणी मित्रांनो चौदाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. तर बीड या ठिकाणी मित्रांनो एस पी बीड या ठिकाणी सोळाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. म्हणजे कालच्या डेटमध्ये मित्रांनो सव्वीस तीन दोन हजार चोवीस या ठिकाणी म्हणजे मार्च या महिन्यामध्ये सव्वीस तारखेमध्ये एवढे फॉर्म आलेले आहेत. तर बॅट्समॅन मित्रांनो रायगड या ठिकाणी फक्त सत्तर प्लस फॉर्म आलेले आहेत. बॅट्समॅन मित्रांनो रायगड या ठिकाणी सत्तर प्लस फक्त फॉर्म आलेले आहेत. एस आर पी एफ मित्रांनो कोल्हापूर या ठिकाणी तीन हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढे पाहू मित्रांनो S R P F Hingoli, S R P F Hingoli या ठिकाणी मित्रांनो दहा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. S R P F Hingoli या ठिकाणी दहा हजार प्लस प्लस फक्त फॉर्म आलेले आहेत. एस पी जळगाव या ठिकाणी मित्रांनो तीन हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. आणि अमरावती ग्रामीणसाठी मित्रांनो तेरा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. एस आर पी एफ सात दौंड या ठिकाणी मित्रांनो पाच हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. एस आर पी एफ सात दौंड या ठिकाणी मित्रांनो स पाच हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. S R P F Daund या ठिकाणी मित्रांनो पाच पाच या ठिकाणी अडतीसशे म्हणजे तीन हजार आठशे फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. तर पुढे पाहू S P Ratnagiri, S P Ratnagiri मित्रांनो दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. तर पिंपरी चिंचवड या ठिकाणी मित्रांनो पाच हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पिंपरी चिंचवड या ठिकाणी पाच हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. तर नांदेड या ठिकाणी मित्रांनो सात हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. तर S R P F Jalna या ठिकाणी मित्रांनो आठ हजार शंभर प्लस फॉर्म आलेले आहेत. एस आर पी एफ मित्रांनो जालना या ठिकाणी आठ हजार शंभर फॉर्म आलेले आहेत. म्हणजे आजपर्यंत मित्रांनो अजून अर्जाची संख्या वाढेल मित्रांनो, अजून चार पाच दिवसामध्ये अर्जाची संख्या वाढू शकते, कारण का आता शेवटचे दिवस असल्यामुळे लोक खूप फॉर्म भरतात मित्रांनो. धाराशिव या ठिकाणी मित्रांनो दोन हजार नऊशे फॉर्म आले आहेत. धाराशिव म्हणजे आता आताचं नवीन पहिलं नाव काय मित्रांनो उस्मानाबाद, आताचं काय धाराशिव, म्हणजे दोन हजार नऊशे प्लस फॉर्म आले आहेत या ठिकाणी. पिंपरी चिंचवड या ठिकाणी मित्रांनो नऊ हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. तर S R P F Amravati ठिकाणी मित्रांनो बारा हजार सातशे प्लस फॉर्म आलेले आहेत. तर S R P F Hingoli या ठिकाणी मित्रांनो पाहिलं पाहिलं तर तर आठ हजार नऊशे चाळीस फॉर्म आलेले आहेत. हिंगोली एस आर पी मित्रांनो आठ हजार नऊशे चाळीस प्लस फॉर्म आलेले आहेत. तर एस पी मुंबई बँड्समॅन मित्रांनो सहा हजार तीनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. तर मित्रांनो एस आर पी एफ पंधरा गोंदिया, एस आर पी एफ पंधरा गोंदिया ठिकाणी मित्रांनो नऊ हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. एस पी भंडारा मित्रांनो तीन हजार नऊशे फॉर्म आलेले आहेत, म्हणजे तीन हजार नऊशे प्लस फॉर्म आलेले आहेत. एस पी मित्रांनो लातूर या ठिकाणी दोन हजार आठशे फॉर्म आलेले आहेत. एस पी लातूर या ठिकाणी मित्रांनो दोन हजार आठशे प्लस फॉर्म आलेले आहेत. वर्धा या ठिकाणी मित्रांनो दोन हजार आठशे वीस फॉर्म आलेले आहेत. तर एस पी मित्रांनो सिंधुदुर्ग या ठिकाणी तीन हजार नऊशे प्लस फॉर्म आलेले आहेत. म्हणजे मित्रांनो आता शेवटचे दिवस असल्यामुळे फॉर्मची संख्या पण जास्त वाढू शकते. मित्रांनो तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.